काय बघायला मोबाईलमध्ये रे? अभ्यास बिभ्यास करायचा नाही?
ही काय अभ्यास तर करायला लागलोय.
होय, काय अभ्यास करा रे?
आता कम्प्युटर समजा ऑनलाईनच असणार आहे.
पुस्तकं नसते रे त्याला.
त्याला पुस्तकं नसते ती, इथं कसं चालवायचं हे दाखवलेलं असतंय, पेपर कसं सोडवायचं.
पास व्हासारखं आहे का नाही मग काय रे?
हे आता समजा जिंकलंय, आता फक्त थोडं वाट बघा, समजा आपल्या हातातच येतंय बघा. नोकरी बिवकरी असं लाखानं पगारी बिगारी साला बिला समजा पैसे माघारी देऊन टाकू आपण, टेन्शन घेऊन तसं. त्याने तुला माझ्याबद्दल काय सांगितलं?
त्यांनी कल्पना तर दिली होती, म्हणजे मुलगा चांगला आहे, म्हणजे म्हणजे ड्रिंक वगैरे नाही करत, कॉलेज करतो, असं तसं बोललं होतं.
आपल्याला काय पैशाला कमी नाही, जरी तुझी काय अडचण असली तरी सांग.
अरे पैशाचं काय नाही यार, पण माझी फॅमिलीवाले एक्सेप्ट केलं पाहिजे ना.
तुझे फोटो नीट येत नव्हते, काय मोबाईलचे खराब आहे का मोबाईल काय?
हा यार, त्याचा स्क्रीन गार्ड फुटला आहे.
हा.
यार मला एक मोबाईल देणार please?
देऊ घे, आणू उद्या चला.
बरं झालं बघ, हे ऐकून आज जरासं बरं वाटलं. लोक आपल्या गरीबाला लई त्रास देते ती यार.
नाही लय बोलते ते गोरगरीबाला हो.
मग काय, तो तर सारखा अभ्यास करतोय, बरं वाटलं तर मोबाईलमध्ये पुस्तक बिस्तक नसतंय त्याला वाचायचं काय?
तुम्हाला खोटं वाटतंय ना, बघा बघा माझा अभ्यास.
मला काय कळते तसलं वाचायला येते रे?
बघाही बघा, तुम्हाला सगळे म्हणते, तुम्हाला त्यांचंच खरं वाटतंय.
मी लोकावर अजूनपर्यंत बाळा विश्वास धरला नाही, माझा विश्वास फक्त तुझ्या एकट्यावरच आहे. बंद झालं बघ ती, बघ काय.
बरं बरं बरं.
लोक काय म्हणते ती कधी किंमत द्यायची नाही बघ कोणाला. हो, आपल्या बापाचं नाव कसं मोठं होईल ह्याच्यावर जास्त ध्यान दे.
हां. हां.
बाकी काय माझं म्हणणं नाही, लोक काय म्हणू दे काय करू दे. तू म्हणतोय का नाही जी चाकरी घालायची माझी कॅन्सल करतो, त्याचे पैसे देतो.
हां. हां.
अजून 2 वर्ष तुझ्यासाठी चाकरी घालतो, पण तू शिकला ना मला एका आयटीत गावात फिरणार मी.
हो.
रोबाब दाखवणार आपल्या घरात. आपल्या घराण्यात अजूनपर्यंत कोणच सुद्धा एवढं शिकलं नाही बरं का. तू शिकला ना आपल्या विषयच बंद झाला.
ए मी शिकणार आणि तसं कसं?
कोणी बी किती बोलू दे, बोलतच असते ते गरीबाला.
आरम बिरमुट आहे का लगा? मी चांगलं सांगायला लागलोय तुला, जरा विश्वास ठेव. का तू माझा दुश्मन बिश्मन आहे जर?
अहो होय, सगळं करायचं, सगळं गावात चांगलं सांगायला मला आता काय करू मी? जे जे चांगलं एक शब्द बोलत नाही ते उठते ते तुझं पोरग असं कर, उठते दुसरे ते तुझं पोरग तसं कर.
बघ.
अरे काय माझं पोरग करतंय जगाच्या नेरळ. तुमची बी पोरं शिकते ती, आम्ही तुमच्या पोरात गाव नाव घेतलं का असं?
बघ गड्या, माझं सांगायचं काम आहे, मी सांगितलं.
हे असल्याला काय अर्थ आहे राव?
चलते चलते वाट वाकडी करून तुझ्या कानावर घालायला आलोय.
बरं वाटलं उन्हा जरा घडीभर चांगलं बोलता तुम्ही, तिरपच काय तर सांगायला वाईटच ऐकायला मिळते. गावात काय माणूस चांगलं भेटणार राव आपल्याला.
वाट वाकडी करून तुला सांगायला आलोय, ऐकायचं असलं ऐक ना, तुझ्या तुझ्या पायावर तू धोडा मारून घे. माझी मी निघालो माया माया कामाला तालुक्याला बाबा.
मी माझ्या माझ्या लागतो का आम्हाला, तुम्ही तुमचं तुमचं बघा.
माझं सांगायचं काम होतं, मी सांगितलंय.
अभ्यास कर, आपल्या घराचं नाव मोठं कर.
हम्म.
बाकी काय नाही. लोकांनी किती बोलू दे आपल्याला, काय बी म्हणू दे, आपण आपल्या जेवढं धोरण ठरवलंय तेवढं क्लिअरच करून घ्यायचं.
हा. हम्म. हम्म.
झोपायला वाटतं आता हे लागले प्यांगाळ्याने करायला दमते. दिवसभर अभ्यास करून काय करते, झोपले आता.
लांब लांब.
नमस्कार मंडळी, आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. समाजाला मार्गदर्शन व्हावं या हेतून आमचे व्हिडिओ असतात. आणि ही तरुण पिढी जशी कशी भटकत चालली आहे किंवा घरात कशा पद्धतीनं वागतात, कुटुंबात असं कोणाच्या तर घडू नये त्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या molache bol या चॅनलला subscribe विसरू नका.
करा
धन्यवाद.